नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेतीमित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की मागच्या 5 आठवड्यापासून देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडलंय की ज्यामुळे आपल्याला देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या भावावर दिसत आहे प्रचंड दबाव. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर मागच्या 5 आठवड्यापासून देशांतर्गत बाजारात असं काय घडलं आहे की ज्यामुळे मागच्या 5 आठवड्यापासून देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव सातत्यानं दिसत आहे प्रचंड दबावात. मग मागच्या 5 आठवड्यामध्ये असं काय घडलंय की ज्यामुळे देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा भाव दबावात आहे? देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा भाव दबावामागची कारणे कोणती आणि देशांतर्गत बाजारातील सोयाबीनच्या भावातील हा दबाव कधी दूर होणार, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करून घेण्यासाठी आता हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर जरूर फेसबुक पेज शेतीमित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर मागच्या 5 आठवड्यामध्ये देशांतर्गत बाजारात जो सोयाबीनचा बाजारभाव प्रचंड दबावात दिसत आहे, हा दबाव कशामुळे आहे आणि हा दबाव नक्की कधी दूर होणार आणि आम्हाला सोयाबीनच्या बाजारभावामध्ये पुन्हा तेजी कधी दिसणार, हा तुमचा सवाल आहे मित्रांनो. तर आमच्या रिसर्च टीमनं काही मुद्दे या ठिकाणी आणले आहेत की सोयाबीनचा भाव दबावात का आहे. मागच्या 5 आठवड्यांचा विचार केला तर डिसेंबर महिन्यामध्ये अहवाल प्रकाशित झाला की यावर्षी ब्राझीलमध्ये सोयाबीनचं उत्पादन रेकॉर्ड स्तरावरती जाणार आणि त्याच जोडीस जोड अर्जेंटिनाचं उत्पादन दुप्पट होणार. या महत्वाच्या 2 कारणांमुळे जागतिक सोयाबीन उत्पादनात प्रचंड वाढ होणार ही शक्यता निर्माण झाली आणि त्या काळापासून आज तागायत सोयाबीनचा बाजारभाव आपल्याला दबावात दिसत आहे.
हा दबाव आपल्याला फेब्रुवारी महिन्यात काही प्रमाणात कमी होताना दिसू शकतो आणि अशा परिस्थितीमध्ये फेब्रुवारी महिन्यात खालच्या स्तरावरून सोयाबीनच्या बाजारभावाला आधार मिळू शकतो. या आधारामध्ये सोयाबीनचा भाव फेब्रुवारी महिन्यात सुरुवातीला 4800 पार आणि त्यानंतर 5000 पार होऊ शकतो. पण भविष्यात लोकसभेच्या निवडणुका आहेत म्हणून देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी येईल अशी काही शक्यता या ठिकाणी दिसत नाही. विक्रीचा विचार करत असाल तर घाई नको, गडबड नको, एकदा सोयाबीनची विक्री नको, टप्प्याटप्प्याने तेजीमध्ये विक्री करा. जसं की 4800च्या भावावर 25%, 5000च्या भावावर 50%, 5100, 5200च्या भावावर उर्वरित 25% सोयाबीन विक्री करा, ज्यामुळे आपल्या सर्वांचा या ठिकाणी होईल 100% फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय बरं राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी जरूर शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा आणि फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज शेतीमित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.